सरकारी कर्मचाऱ्यांचा संप मागे, जुन्या पेन्शन योजनेसाठीचा संप मागे, मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर कर्मचाऱ्यांच्या बैठकीत निर्णय. मुंबईच्या एंट्री पॉईंटवरचे पाचही टोलनाक्यांची वसुली दोन हजार सत्तावीस पर्यंत. एम एस आर डी सी कडची माहिती समोर, तर ठाणेकरांना मुंबईत ये जा करतानाही सवलत मिळणार. दुष्काळ पाहणीसाठी आलेल्या केंद्रीय पथकासमोर शेतकऱ्यांचं लोटांगण. नुसती पाहणी नको, मदत करा, शेतकऱ्यांनी जोडले हात. तर मराठवाड्यात वर्षभरात एक हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं समोर. संसदेच्या अधिवेशनादरम्यान विरोधी बाकांवरील चौदा खासदारांचं निलंबन, लोकसभेच्या तेरा तर राज्यसभेच्या एका खासदाराचं निलंबन. कालच्या गोंधळानंतर सात कर्मचारीही निलंबित. मोठ्या उसळीनंतर सोनं आणि चांदीचे दर किंचित नियंत्रणात. चोवीस कॅरेट सोनं एकसष्ट हजार पाचशे रुपयांवर तर चांदीचे दरही घसरले. राज्यभर थंडीचा कडाका वाढला, मागणी वाढल्यामुळे अंड्यांच्या किमतीतही वाढ. एक डझन अंड्यांसाठी मोजावे लागतायत ऐंशी ते नव्वद रुपये.